पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात प्रवेशाचे उपवासाचे दिव्य यशस्वीपणे पार झाल्याबद्दल साने गुरुजी यांचा सत्कार दादरच्या जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटच्या मुलींच्या शाळेत आयोजित केला होता. या निमित्ताने शाळेतील काही मुलींकडून एका बालकाची फिर्याद अशी नृत्यनाटिका बसवण्यात आली. विद्यार्थिनींनी सादर केलेला हा विषय गुरुजींच्या अंतःकरणाला जाऊन भिडला व नाटिका पाहताना त्यांना क्षणाक्षणाला गहिवरून आले. या विषयाला जिवंतपणा आणण्याचे श्रेय त्या नाटिकेत अभिनय करणाऱ्या एका बाल कलाकाराचे होते. देवळात प्रवेश मिळत नाही, तथाकथित प्रतिष्ठित भक्तांकडून छळवणूक होत आहे, ही अवहेलना सहन न झालेला बालक देवाला मंदिराबाहेरूनच आर्ततेने हाक मारून आळवितो. बालभक्ताच्या हाकेला देवही धावून येतो व त्याला हृदयाशी धरून आपल्या आसनावर बसवतो आणि या प्रसंगामुळे बालकाला अतीव आनंद होतो. असा आविष्कार या नृत्यनाटिकेतील संवादातून, नृत्यातून स्टेजवर साकारला गेला. सारे श्रोते प्रसंगाशी एकरूप झाले होते. गुरुजी तर अश्रूंना वाट करून देत होते. दोन्ही हात जोडून भक्तिभावाने देव आणि भक्ताच्या मिलनाचा हा प्रसंग आनंदाश्रूतून बघत होते. नृत्यनाट्य संपताक्षणी गुरुजींनी त्या बालकाची भूमिका करणाऱ्याला बोलवून त्याचं कौतुक केले. भविष्यात अभिनयात नक्कीच सर्वोच्च पदापर्यंत तुझी वाटचाल होईल असा आशीर्वादही दिला. कोण होता हा बालकलाकार? ती मुलगी होती. सगळे लाडाने तिला सुलू म्हणत. अंगभूत कौशल्याला मेहनतीची जोड देत हिंदी, मराठी रंगभूमी, चित्रपट, दूरदर्शन, मालिका यामधून सशक्त अभिनेत्री म्हणून स्वतंत्र ठसा उमटवणारी, प्रायोगिक तसेच बालरंगभूमीसाठी अखेरच्या श्वासापर्यंत झटणारी ही सुलू म्हणजेच संवेदनशील अभिनेत्री सुलभा अरविंद देशपांडे.
सामाजिक सुधारणांना फारशी गती मिळाली नव्हती असा तो काळ. स्वातंत्र्य चळवळींनी जोर धरलेला. क्रांतिकार्यात देशभरातून अगणित कार्यकर्ते सहभागी असले तरी सामाजिक, शैक्षणिक या क्षेत्रात अशी माणसं अभावानच असत. त्यात महिलांचे समाजातील स्थान तर अगदी नगण्यच होते. अगदी बोटावर मोजण्या इतक्या महिला घराबाहेर पडताना दिसत आणि त्याही नाईलाजानं. अशा काळी एक मुस्लिम समाजातील महिला आपल्या कर्तृत्वानं, विद्वत्तेनं भारतातील न्यायव्यवस्थेच्या उच्चासनावर विराजमान होण्याचा मान प्राप्त करते, हे खरोखरच अविश्वसनीय असंच होतं. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्तीपद गाजविलेल्या पहिल्या महिला असा बहुमान प्राप्त हे व्यक्तिमत्व म्हणजे न्यायमूर्ती फातिमा बीवी. केरळ येथील पटमथ्थिटा या गावी एकोणीसशे सत्तावीस मध्ये जन्मलेल्या फातिमा यांचे बालपण अत्यंत गरिबीत गेलं. स्वातंत्र्यपूर्व काळ, ब्रिटिशांचे सामान्यांवर होणारे अत्याचार हे पाहून फातिमा यांना लहान वयातच अन्यायाविरुद्ध चीड उत्पन्न झाली. यातूनच त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शालेय शिक्षण पूर्ण केलं. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याच्या आंतरिक इच्छेखातर कायद्याची पदवीही संपादली. ग्रामीण भागातील अन्यायग्रस्त मात्र आर्थिक विवंचनेमुळं न्यायालयापर्यंत पोचू न शकणाऱ्या गोरगरिबांसाठी त्यांनी मोफत वकिली सेवा दिली. केरळा सबऑर्डिनेट ज्युडिशियल सर्व्हिसेस या माध्यमातून ध्येय प्रेरित वकिलांना मार्गदर्शन तसेच पीडितांना धीर देण्याचं महत्त्वाचं कार्य त्यांनी केलं. फातिमा बीबींच्या प्रामाणिक व निर्भीड स्वभावामुळे लहान वयातच त्या जिल्हा न्यायाधीश झाल्या. पुढे उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश पदावरील नेमणुकीबरोबरच भारताच्या न्यायव्यवस्थेतील सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश म्हणून झालेली त्यांची नेमणूक कळससाध्यच होती. जिद्द, चिकाटी, सहनशीलता हा स्थायीभाव असलेल्या महिलांमध्ये स्वाभिमान, निर्भीडपणा व अन्यायाविरुद्ध चीड असल्यास त्या कोणत्याही सर्वोच्च पदावर पोहोचू शकतात. या मताच्या फातिमा बीवी या प्रखर न्याय सौदामिनी होत्या.
दुसऱ्या महायुद्धाच्या काळात मित्रराष्ट्रांची हेर म्हणून नाझींना सळो की पळो करून सोडणारी, पण अखेरपर्यंत त्यांच्या हाती मात्र न लागलेली एक हेर म्हणजे नॅन्सी वेक. नॅन्सी एकोणीसशे तेहतीस मध्ये पॅरिसमधील the Chicago Tribune या वृत्तपत्राची प्रतिनिधी म्हणून ॲडॉल्फ हिटलरची मुलाखत घेण्यासाठी व्हिएन्नाला गेली होती. हिटलरचे जहाल विचार ऐकून ती कट्टर नाझी विरोधी बनली. हिटलरच्या हुकुमशाही विचारांनी संतप्त झालेल्या नॅन्सीने जर्मन सैन्याने वेढलेल्या भूभागातून ज्यूंना आणि ब्रिटिश सैनिकांना मुक्त करण्यासाठी मदत केली. यातूनच तिला आपण जर्मन विरोधात हेर म्हणून काम करू शकतो असा आत्मविश्वास आला. ब्रिटिशांनी तर तिला रीतसर हेरगिरीचे आणि घातपाताचे प्रशिक्षण दिले. या बळावर नॅन्सीने धाडसाने जर्मनीची अनेक गुपिते फोडली, त्यांचे मनसुबे उधळून लावले. तिच्या या कारवायांनी जर्मनीच्या तोंडाला फेस आणला. नाझींनी तर तिला पांढरा उंदीर असे नाव दिले होते. पण गंमत म्हणजे ज्या पांढरा उंदराच्या कारवायांनी आपण हैराण आहोत तो ती आहे हेच जर्मनांना अनेक दिवस ठाऊकच नव्हते. साहस, धाडस, थरार याबरोबरच माणुसकीचा गहिवर असलेल्या नॅन्सीने आपल्या हेरगिरीमुळे मित्र राष्ट्रांच्या हजारो सैनिकांचे प्राण वाचवले. फ्रान्समधून जर्मन फौजांना हुसकावून लावण्यात तिने महत्वाची भूमिका बजावली. तिला पकडण्यासाठी तिच्या पतीला पकडून त्याचा छळ करून अखेर त्याला ठार केले गेले. पण नाझी सैन्य नॅन्सीपर्यंत पोचू शकले नाही. युद्धाच्या अखेरच्या काळात ती नाझींना चकवत स्पेन मार्गे लंडन व युद्ध समाप्तीनंतर ऑस्ट्रेलियात स्थायिक झाली. अन्यायाविरुद्ध चीड उत्पन्न झाल्यामुळे नॅन्सी वेक सारखी एक महिला पत्रकार पेटून उठते आणि साहसी वृत्ती व समयसूचकतेचा वापर करीत शत्रूशी लढा देते. हे विलक्षणच आहे, नाही का?
नेव्हल अकॅडमीत एकानं तिला एकदा हिणवलं होतं, अंतराळवीर होणं हे तुझ्यासारख्या हेलिकॉप्टर पायलटला जमणार नाही बरं का, त्या मार्गानं जाऊ सुद्धा नकोस तू. तिला हा आपला अपमान वाटला. मग तिनं जिद्दीने ठरवलं की आता अंतराळवीर व्हायचंच. वडील डॉक्टर दीपक पंड्या यांचा आपल्या या लाडक्या मुलीवर कमालीचा विश्वास. ते स्वतः बोस्टन आणि हार्वर्ड विद्यापीठात न्यूरोसायन्स विषयाचे व्याख्याते होते. आव्हानात्मक परिस्थितीत करिअर करणाऱ्या पंड्या यांनी आपल्या मुलीलाही ध्येयपूर्तीसाठी अथक परिश्रम घेण्याची सवय लावली होती. मूळचे भारतीय असलेले हे कुटुंब अमेरिकेत आले. देश सोडून दुसऱ्या देशात करिअर करणे ही कल्पनाच त्या काळी अद्भुत होती. पंड्यांची मुलगी मुलगीही त्यांच्या पावलावर पाऊल टाकीत जिद्दीने आपला प्रवास करत होती. तिनं एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये हेलिकॉप्टर पायलट झाल्यावर अनेक मिशन्समध्ये भाग घेतला. पर्शियन आखात, भूमध्य समुद्रातील नेव्हल बेसवरील काम, फ्लोरिडातील एका रेस्क्यू ऑपरेशनचे नेतृत्व अशा अनुभवातून ती प्रगल्भ होत गेली. तिची तीसहून अधिक विमाने दोन हजार सातशे सत्तर पेक्षा अधिक तास उडण्याचा अनुभव नासामध्ये प्रवेश मिळवण्यासाठी तिला उपयुक्त ठरला. मग सुरू झाला अंतराळ प्रवासाचा ध्येयवाद. यातून अंतराळ प्रवासासाठी निवड होण्यापर्यंतचा काळ खडतर आणि अथक परिश्रमांचा, मेहनतीचा होता. यापुढे जात तिनं अंतराळ प्रवास यशस्वी करून दाखवलाच. इतकंच नाही तर अंतराळात जास्त दिवस राहण्याचा विक्रमही केला. मूळ भारतीय वंशाची ही अवकाश कन्या म्हणजे सुनीता विल्यम्स. तुला हे जमणार नाही असं म्हणून कुणाचेही मनोधैर्य हिरावू नका असा मोलाचा सल्ला कायम विनम्र असलेल्या सुनीता विल्यम्स सर्वांनाच कळकळीने देतात.